Shri Swami Samarth Shri Swami Samarth Shri Swami Samarth. अध्याय सोळावा. श्री गणेशाय नमः. भक्त जनतारणार्थ यतिरूपे श्री दत्त भुवरी प्रगट होत अक्कलकोटी वास केला. जे जे झाले त्याचे भक्त त्यात श्रेष्ठ स्वामी सुत. एकता त्यांचे चरित्र महादोष जातील. प्रसिद्ध मुंबई शहरात हरिभाऊ नामे विख्यात. आनंदे होत नांदत निर्वाह करीती नोकरीने. कोकण प्रांती राजापूर तालुक्यात इटई गाव सुंदर. हरिभाऊ तेथील राहणार जात मराठे तयांची. ते खोत त्या गावचे होते संपन्न पूर्वीचे. त्याच गावाचे तयांचे माता बंधू राहती. मुंबईत तयांचे मित्र ब्राह्मण उपनाव पंडित. ते करिता व्यापार त्यात तोटा आला तयासी. एके समयी पंडितांनी स्वामी कीर्ती ऐकली कानी. तेव्हा भाव करो धरोनी मनी नवस केला स्वामी ते. जरी आठ दिवसात मी होईन कर्जमुक्त तरी दर्शना त्वरित अक्कलकोटी येईन. हरिभाऊ आणि त्यांचे मित्र अफूचा व्यापार करिता त्यांत आपणा नुकसान सत्य येईल असे वाटले. त्यांनी काढिली एक युक्ती बोलावणी पंडितांप्रती. सर्व वर्तमान त्या सांगती म्हणती काय करावे हे नुकसान भरावयासी द्रव्य नाही आम्हापासी. फिर्याद होतात अब्रूंसी बट्टा लागेल आमुचा. तेव्हा पंडित बोलले मलाही कर्ज काही झाले निघेल माझे दिवाळे याच संशय नसेना असेना. तुम्ही व्हावया कर्जमुक्त यासी करावी युक्ती एक. तुमची होऊनीची मी मालक लिहून देतो पेढीवरी. अफूचा भाव वाढला व्यापारात नफा झाला हे सांगावया पंडिताला मारवाडी आला आनंदे. अक्कलकोटी स्वामी समर्थ सांप्रत काळी वास करीत. त्यांचीच कृपा ही सत्य कर्जमुक्त झालो आम्ही. गजानन हरिभाऊ पंडित त्रिवर्ग अक्कलकोटी जात. समर्थांचे दर्शन घेत पूजन करीती भक्तीने. तेव्हा समर्थे तयांसी शिव राम मारुती ऐसी नमे नामे दिदली त्रिवर्गासी. अनेक मंत्र दिदले. पंडिता राम म्हणटले गजानना शिव नाम दिदले. मारुती हरिभाऊसी म्हटले तिघे गेले एकरूप. मग समर्थे त्यावेळी तिर्व त्रिवर्गा जवळ बोलविले. तिघांसी तीन श्लोक दिदले मंत्र म्हणून ते एका. श्लोक गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ऐसरा मंत्र हरिभाऊ ते दिदला असे समर्थे. तेव्हा तयांच्या आनंद ते पारावार नसेची. दुसरा मंत्र गजाननाला तयावेळी स्त्रींनी दिदला. तेव्हा तयाच्या मनाला आनंद झाला भोवसाळ. श्लोक आकाशातं पतिततोयं यथा गच्छति सागरं सर्वं देवं नमस्कारं केशवं प्रतिगच्छतिं. संतोषले त्यांचे मन. मग पंडिताजवळ घेऊन मग एक मंत्र उपदेशन केले पावन तया ते. श्लोक इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव शिव. तीनशे रुपये तयांनी आणले होते मुंबईहुनी. त्यांचे काय करावे म्हणून विचारले समर्था ते. ऐसा प्रश्न ऐकोनी समर्थ बोलले त्याला गोनी, त्याच्या पादुका बनवूनी येथे आणाव्या सत्वर. काही दिवस गेल्यावरी त्रिवर्ग एके अवसरी उभे राहुनी जोडल्या करी आज्ञा मागती जावया. आज्ञा मिळता तयांसी आनंदे आले मुंबईसी. हरिभाऊच्या मानसी ध्यास लागला स्वामींचा. त्या आत्मलिंग पादुका चौदा दिवसापर्यंत देखा पायी वागावी भक्त सखा दिदल्या नाही कोणा ते. हरिभाऊ एके दिनी समर्था सन्निध येऊनी दर्शन घेऊन श्रीचरणी मस्तक त्यांनी ठेविले. तो समर्थ त्यांप्रती घेऊनी मांडीवरती वरदहस्त सत्वरगती मस्तकी त्याचे ठेविले. म्हणती तू माझा सूत झालीसी झालासी आता निश्चित, परिधान करी भगवे वस्त्र संसार देई सोडूनी. मग छाटी कपनी झोळी समर्थे तयांची दिदली ती घेऊनी तयावेळी परिधान केली सत्वर. आत्मलिंगी पादुका सत्वरी देती हरभाऊंचे करी. म्हणती जाऊनी सागरी तिरी किल्ला बांधुनी राहावे. जाऊनी त्या आता सत्वर लुटवी आपला संसार. लोभ मोह अनुमात्र चित्ती तुवान धरावा. आज्ञा ऐकून येशी आनंद झाला मानसी. सत्वर आले मुंबईसी साधुवेश घेऊनी. असोबर हरिभाऊने आ काय केले ब्राह्मणासी बोलाविले. संकल्प करून ठेविले तुलसीपत्र घरावरी. हरिभाऊ घर लुटविता तारा नामे त्यांची कांता ती करी भोवता कांता घेत उर बडवणी. विनविते तू जोडोनी कर अद्यापि स्वस्थ करा अंतर. आपला हा विचार सोडून द्यावा प्राणप्रिया. ऐशी तियेचे उत्तरे एकोनिया स्वामी कुमरे समाधान बहुत प्रकारे करीतसे तयाचे. स्त्रियेच्या अंगावरी अलंकार तेही लुटविले समग्र. ते दिदले शुभ्र वस्त्र परिधान करावया. आत्मलिंग समर्थे स्वामी सुता ते दिदले होते. त्या पादुका स्वहस्ते मठामाजी स्थापिल्या. कामाटीपुऱ्यात त्या समयी मठ स्थापिला असे काही. हरिभाऊ होऊन गोसावी मठामाजी राहिले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा भाविक भक्त परिसोत षोडशोध्याय गोढा. श्रीरस्तु शुभम भवतु. आपणास जर हा अध्याय आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू नवीन अध्यायामध्ये. तोवर स्वतःची काळजी घ्या, आपल्या घरातल्यांची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.